नमस्कार शेतकरी मित्रांनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री pik vima yojana kharip hangam 2025 विमा भरणे आता चालू झालेला आहे. तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलमधून पीक विमा कसा भरायचा ते पण अवघ्या 10 मिनिटांमध्ये ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, शासनाने पीक विमा भरण्यासाठी एक नवीन आता ॲप लॉन्च केलेले आहे. तुम्हाला आता कुठल्याही CSC सेंटरकडे किंवा ऑनलाईन सेंटरकडे आता जाण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये पण तुम्ही पीक विमा भरू शकता. तो कशा प्रकारे भरायचा हे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. A to Z procedure आहे, एक पण पार्ट मिस करू नका मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले प्ले स्टोअर ओपन करायचं तुम्हाला. प्ले स्टोअर ओपन केल्याच्या नंतर प्ले स्टोअरवर सर्च करायचं क्रॉप इन्शुरन्स. त्याच्यानंतर हे जे ॲप दिसते, हे ॲप क्रॉप इन्शुरन्स हे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे. डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होते. ह्यामध्ये तुम्हाला बघा इथे लॉगिन करा आणि गेस्ट म्हणून पुढे जा असे दोन ऑप्शन दिसतात. याला लॉगिन करा म्हणून याला क्लिक करायचं. हे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर गेल्या वर्षी जर विमा भरला असला तर तुम्ही जो मोबाईल नंबर दिला होता विमा भरते वेळेस तो मोबाईल नंबर इथं टाकून द्यायचा. हा मोबाईल नंबर टाकलेला आहे, याला OTP ने लॉगिन करा ह्या याला बटनावर क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक OTP जातो, तो OTP इथं टाकून घ्यायचा. हे पहा मित्रांनो, OTP टाकून घेतलेला आहे. तर व्हेरीफाय करा ह्या बटनावर क्लिक करायचं. व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. इथे वर तुमचं नाव दिसते आणि खाली इथे तुम्हाला दिसते बघा PMFBY पीक विमा इन्शुरन्स. इथं जर तुम्हाला हे बघा पीक विमा योजनेकरता अर्ज करा असं म्हणून वर इथं नाव दिसते, त्याला तुम्ही ह्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होते. यामध्ये तुम्हाला ऋतू कोणता आहे ते चालू करायचं आहे. खरीप असेल तर खरीप हे निवडायचं, खरीप, आणि PMFBY ह्याला निवडायचं, कारण हेच मला ऑप्शन आहेत आपल्याकडे. चालू वर्ष 2025 निवडायचं आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं. हे पहा मित्रांनो, तुम्ही इथे जे गेल्या वर्षी जे विमा भरला होता त्याच्यानुसार तुम्हाला इथे बँक खाते तुमचे आलेले आहेत. तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त जर बँक खातं जोडायचं असेल तर तुम्ही इथं नवीन अकाउंट जोडा ह्या बटनावर क्लिक करून तुमचं इथं बँकेचं पूर्ण डिटेल भरून तुम्ही सेव्ह करा ह्या बटनावर क्लिक करू शकता. तुमचं आता इथं माझ्या केसमध्ये इथं पूर्ण पहिलेच खाते आहेत, त्यामुळे मला ज्या खात्यात जो लिंक करायचं आहे त्या खात्याचं तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जो डॉट बटन दिसतो आहे गोलमध्ये त्याला क्लिक करायचं आणि सेव्ह आणि पुढे जा ह्या बटनावर क्लिक करायचं. ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर हे पहा पूर्ण डिटेल आले आहे. शेतकऱ्याचा आधार नंबर आला आहे, शेतकऱ्याचं नाव आलेलं आहे, आधारनुसार नाव, याच्यानुसार नाव. जर तुमचं नसेल येत तर तुम्हाला स्वतः टाकावं लागेल इथे. हे पूर्ण डिटेल गेल्या वर्षी विमा भरला होता त्यामुळे तो प्रश्नाला आपलं CSCवर जर भरला असला गेल्या वर्षी तर ते ऑटोमॅटिक डिटेल तुमची इथे येऊन जाते. पण तुम्हाला काही गोष्टी इथे करावं लागतात, हे तुम्ही पहा. आता सेव्ह करा आणि पुढे जा या बटनावर क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्याच्यानंतर इथं तुम्हाला आता अशा प्रकारे इंटरफेस ओपन होते. महाराष्ट्र दिसेल इथं तुम्हाला. इथं डिस्ट्रिक्ट निवडायचे, डिस्ट्रिक्टच्या ठिकाणी इथं डिस्ट्रिक्ट निवडून घेऊया. त्यानंतर तुमचा तालुका निवडायचा. नंतर तुमचं रेन्यू सर्कल म्हणजे ज्या सर्कलमध्ये तुमचं हे गाव येतं तो सर्कल इथं निवडून घ्यायचं. त्यानंतर तुमचं ग्रामपंचायत निवडायची. जर स्वतः गावाची त्याच असेल ग्रामपंचायत तर काही प्रॉब्लेम नाही, दुसऱ्या गावची असेल तर जो ग्रामपंचायत असेल ते ग्रामपंचायत निवडून घ्यायची. इथं माझ्या केसमध्ये इथं वेगळी ग्रामपंचायत आहे आणि ह्या पुढे जा बटनावर ह्या क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला आता इथं विमे शेतकऱ्याचा अर्जात आहे फॉर्म जे भरायचे ते पिकाचा तपशील द्यायचा आहे. पिकाच्या तपशीलमध्ये इथं पिकाचा प्रकार म्हणजे तुम्हाला इथं व्यक्तिगत आणि मिश्र, मिश्र म्हणजे तुम्हाला तिथे पिकाचं पीक निवडून तुम्हाला जो पीक असेल त्याच्यानुसार तुम्हाला इथं पिकाचं गुणोत्तर किती आहे काय नाही त्याच्या पद्धतीने तुम्हाला इथं भरावं लागत असते. मिश्र पिकाचं घेतलं तर चालतंय किंवा नाही केलं तरी चालतंय, वैयक्तिक पीक केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे जे कोणी जास्त करून लोक मिश्र पीक करतच नाहीत, वैयक्तिक पीकमधूनच करतात. 25%च्या कमी लोक असतात जे मिश्र पिकं त्यातून अर्ज करतात. ते मिश्र पीकचं काय नाही, एकाच पिकं एकाच शेतामध्ये वेगवेगळी पिकं घेणं त्याला मिश्र पीक म्हणतात आणि वैयक्तिक म्हणजे एका शेतात एकच पीक घेणं असे त्या पद्धतीने असते. हे पहा इथे अशा प्रकारे आता दिसते. तुम्हाला कोणतं पीक निवडायचे ते निवडून घ्यायचं. तर मग मी इथं सोयाबीन निवडतो. इथं लागवडीची म्हणजे पेरणीची तारीख इथे निवडून घ्यायची. पेरणीची तारीख किती येते, आता पेरणीची तारीख निवडली आणि इथं तुमचं कोणाचे आहे शेतीचं स्वामित्व कोणाचे काय नाही. टेंट म्हणजे भाडेतत्वावर घेतलेली आहे आणि शेअर म्हणजे हिस्सा वगैरे असेल ते शेअर कॉपर म्हणजे हिस्सा वगैरे असलेले आणि टेंटेड म्हणजे भाडेतत्वावर घेतलेले. आपल्याला स्वतःचं शेत असल्यामुळे आपण ओनर हे पदार्थ निवडतो. जर तुम्हाला दुसऱ्याची भाड्यावर तत्वावर जर घेतली असली तर तुम्हाला त्याचा एक बाउंड लागतो, तो बाउंड तुम्हाला घ्यावा लागतो. तर सर्वे नंबरमध्ये घ्यायचे तर सर्वे नंबर कोणत्या सर्वे नंबरमध्ये तुम्हाला पीक निवडायचे ते इथं सर्वे नंबर लिहायचा. सर्वे नंबर म्हणजे तुमचा क्रमांक असतो, सर्वे नंबर इथं घ्यायचा. सर्वे नंबर इथं टाकल्यानंतर तुमचा खाते क्रमांक, खाते क्रमांक म्हणजे तुमची 7/12 होल्डिंगवर जे 8Aवर जो खाते क्रमांक असतो तो खाते क्रमांक तुम्हाला इथे टाकायचा आहे. इथे खाते क्रमांक टाकल्यावर पुढे जा ह्या बटनावर क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन येतं. इथं तुमची शेतीचे पूर्ण डिटेल दाखवल्या जाते. तुमचं शेत किती आहे काय नाही, पूर्ण त्याचे क्षेत्र किती आहे, एकूण क्षेत्र वगैरे ते तुम्हाला इथं जिथं आहे ह्याला क्लिक करायचं. शेत जमिनीचं ओके असेल तर ना पुढे जा बटनावर ह्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर तुमचं इथं पूर्ण विम्याची कॅल्क्युलेशन वगैरे इथं दाखवल्या जाते. तुमची किती तुम्हाला विमा भेटेल, किती प्रीमियम तुमचं किती आहे आणि तुम्हाला किती शेतकऱ्याचा शेअर किती भरायचा आहे, हे सगळं डिटेल इथं दाखवलं जाते. परत पुढे जा या बटनावर ह्या क्लिक करायचं.
त्यानंतर तुम्हाला जर अजून पिकं जर जोडायची असेल, तुमचं अजून सातबारा असेल तिथं अधिक पिके जोडामध्ये जायचं आणि इथं तुमची पूर्ण पिकाची परत डिटेल टाकून तर पुढे बटनावर तुमचं दुसऱ्या गावाला जर असेल जमीन तर ते पण टाकू शकता इथे, आणि त्याच गावात असेल तर तिथे पण तुम्ही टाकू शकता. माझ्या केसमध्ये एकच आहे असल्यामुळे मी एकच टाकतोय. आणि परत पुढे जा याच्या बटनावर क्लिक करायचं. इथं तुमचं पासबुकचा टाका, तुमचं पासबुक आणि जमीन रेकॉर्डचं अप्लाय केलेलं ते आणि पेरणीचं प्रमाणपत्र म्हणजे तुमचं जे तुम्ही से केलेलं आहे. इथे तुम्हाला अपलोड करण्यासाठी काय डॉक्युमेंट लागतात, इथे तुमचं पासबुक लागतं, चेकबुक किंवा पासबुक. इथे जमिनीचं रेकॉर्ड अपलोड करा म्हणजेच तुमचं सातबारा होल्डिंग किंवा सातबारा दोन्ही सातबारा होल्डिंग लागते. आणि इथे पेरणीचे शपथपत्र म्हणजे शपथपत्र एक लागते तुम्हाला. हे तीन डॉक्युमेंट तुमच्याजवळ पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पासबुक आहे. बाकीचे दोन खालीचे पर्यायामध्ये आहेत, तुम्ही अपलोड केले तर चालतात, नाही केले तर काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही चेकबुकच फक्त मेन, चेकबुक किंवा पासबुकच ही महत्त्वाची गोष्ट आहे. हे फक्त एक अपलोड करणं महत्त्वाचं आहे. चला हे अपलोड करून घेऊया. पासबुक इथं अपलोड झालेलं आहे आणि हे बाकीचे दोन अपलोड करायचे असेल तर करू शकता, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, नाही केलं तर काहीच अडचण नाही. इथे परत सबमिट बटनावर ह्या क्लिक करायचे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर थोडंसं वेट करायचा. हे पहा, इथे तुमचं पूर्ण डिटेल इथे दाखवलं ते शेतकऱ्या तुम्हाला किती पेमेंट करायचं काय नाही ते सगळे डिटेल इथं दाखवतात. परत हे पुढं जा, हे कन्फर्म तुम्ही पेमेंट करण्याच्या आधी पहिले कन्फर्म करून घ्या. आता पेमेंटसाठी पुढे जा म्हणून इथं ऑप्शन आलेलं आहे, तर इथं पेमेंट तुम्ही करू शकता. इथं हे करून पेमेंट केल्याच्यानंतर तुम्ही ह्या होम पेजवर यायचं, इथं माझी पॉलिसी म्हणून ऑप्शन दिसतं, त्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर तुमचं निवडून घ्यायचं तर खरीप कोणत्या तुम्हाला पॉलिसी पाहिजे ती, तुम्हाला कोणती प्रीट पाहिजे त्याच्यानुसार, आणि पुढे जा बटनावर क्लिक करायचं. हे पहा, इथे तुम्ही भरलेले इथे पूर्ण पॉलिसीचे डिटेल तुम्हाला इथे दाखवत आहे. ते तुम्हाला इथून तुम्ही पेमेंट करायचं असेल तर करू शकता तुम्ही याच्यावर. मी पेमेंट केले नाही, परत पेमेंट कारण ते प्रॉब्लेम येत होता त्यामुळं पेमेंट केले नाही. तुम्ही करू इथून परत पेमेंट तिथं जर अडचण आली तिथून तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट झालं की तर तुम्हाला स्लिप भेटून जाते. चला मित्रांनो, हा होता व्हिडिओ आजचा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.